गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सगळीकडे चालू झालेली आहे. तर त्यासाठी आपण आज बनवणार आहोत मोदक वस्त्रमाळ. किती छान सुंदर सुरेख दिसते आहे. आपल्या गणपती बाप्पासाठी आपण मोदक वस्त्रमाळ बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला मी अकरा मोदकाची ही वस्त्रमाळ बनवलेली आहे. इथे मी अकरा मोदक तयार करून घेतलेले आहे. तर ते कशाप्रमाणे बनवले आहेत ते तुम्ही पुढील प्रमाणे बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. इथे मी घेतलेला आहे एक कॉटन घेतलेला आहे, मेडिकल कॉटन आहे तो. एक पट्टी आहे, तुम्ही फ्रेंडशिप बँडसुद्धा वापरू शकता. एक कॉईन आहे, पेन आहे, एक कार्डशीट पेपर घेतलेला आहे, अष्टगंध आहे, सुई दोरा आहे. तुम्ही स्टॅपलरचा सुद्धा वापर करू शकता. मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे की कशा पद्धतीने आपल्याला मोदक बनवायचा आहे आणि एक कात्री आहे. तर आता चला आपण त्याच्या तयारीला लागूया. गणपती बाप्पाच्या सगळीकडेच आगमनाची खूप छान तयारी चालू आहे. तर अशाप्रमाणे आपल्याला कार्डशीट पेपरवरती आपला कॉईन हा ड्रॉ करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला अकरा कॉईनचे त्याच्यावरती ठेवून अकरा मोदक करायचे असल्यामुळे आपल्याला अकरा कार्डशीट पेपरवरती असे गोलाकार छान काढून घ्यायचा आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्या सांगणार आहे मी की गणपती मोदकचा वस्त्रमाळ कशाप्रमाणे तयार करायचे आहे. हे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला असेल तर एक लाईक करा आणि पुढील व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण मी अकरा कार्डशीट पेपरचे असे गोलाकार काढून घेतलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आता छोटासा कॉटन घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला एक छोटी अशी छान फुगीर अशी वात करून घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये एक छान पाकळ्या दिसल्या पाहिजे. तर आता मी इथे अकरा वातींचे पाकळीचा मोदक करणार आहे. तुम्ही सात किंवा अकरा किंवा एकवीस सुद्धा करू शकता. तर इथे मी अकरा वातींचा मोदकाची पाकळी करणार आहे तयार. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने वात केलेली आहे फुगीर अशी, त्याला जास्त दाबलेली नाही आणि चिमटवलेली सुद्धा नाही. अशा पद्धतीने मी इथे अकरा वाती करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती लांबी आणि रुंदी आहे त्याची. आता आपल्याला कार्डशीट पेपरवरती थोडासा फेविकॉल लावून घ्यायचा आहे. फेविकॉल लावल्यानंतर आपल्याला त्या अकरा वाती जसं आपण सूर्याचे किरण काढत होतो लहानपणी त्याप्रमाणे आपल्याला याच्यावरती चिटकावून घ्यायच्या आहेत. अकराच्या अकरा वाती व्यवस्थितरित्या आपल्याला इथे चिटकावून घ्यायच्या आहेत. इथे मी चिटकावून घेतलेल्या आहेत. आता व्हिडिओमध्ये दाखवा दाखवायचं असल्यामुळे मी इथे आधीच ह्या चिटकावून सुकवून घेतलेल्या आहेत. थोडासा एक पाच ते दहा मिनिटं वेळ जाऊ द्यावा लागतो आपल्याला ते थोडं सुकवण्यासाठी. अशा पद्धतीने मी हे अकरा अकरा वातींचं मोदक मोदक तयार करणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मोदकाचं सारण जसं आपण भरतो तसे त्याप्रमाणे आपल्याला कापसाचं मोदकाचा आकार देऊन त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरल्यासारखं करून आपल्याला मोदका मोदकाचा आकार त्याला द्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला फुगीर असा मोदक छान तयार होईल. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने मोदक तयार केलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे. हे माझं पूर्णपणे सुकलेलं असल्यामुळे व्यवस्थित मला ते उचलता आलेलं आहे. आता आपल्याला त्याला अलगद अशा हाताने मोदकाचा आकार द्यायचा आहे. हे बघा, अकरा पाकळ्या आपल्या खूप छान सुंदररित्या मोदकाला आकार घेतात आणि मोदकसुद्धा सुरेख दिसतो. हलक्याशा हाताने आपल्याला असं दाबायचं आहे, खूप घट्टसुद्धा करायचं नाही की जेणेकरून आपल्याला मोदक हा फुगीर छान दिसला पाहिजे. असं हलक्याशा हाताने दाबून मी इथे वरचा थोडासा कापूस जो आहे तो कट करून घेतलेला आहे आणि त्याला आता मी छान असा पीळ देऊन घेणार आहे. छान असा पीळ देऊन झाल्यानंतर आपल्याकडे जर अष्टगंध असेल किंवा कुंकू असेल तर तुम्ही त्याच्यावरती असा छान वरती लावू शकता की जेणेकरून आपली वस्त्रमाळ ही खूप सुरेख दिसेल. आणि नंतर ना आपण हळदी कुंकूसुद्धा लावू शकता. हे बघा, मोदक आपला तयार झालेला आहे. आता याच्यावरती आपल्याला अष्टगंध लावून घ्यायचा आहे. मी अष्टगंध माझ्याकडे आहे म्हणून मी अष्टगंध लावलेला आहे. तुम्ही कुंकूसुद्धा लावू शकता किंवा हळदी कुंकवाचा सुद्धा त्याला बोट लावू शकता. छान असा अकरा पाकळ्यांचा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही पहा. तुम्ही सुद्धा यावर्षी गणपती बाप्पाला मोदक वस्त्रमाळ करून आपल्या गणपती बाप्पाची शोभा वाढवा आणि छान अशी गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा सुरेख उठून दिसेल. हे बघा, छान असं मी मोदकाला असं लावून घेतलेलं आहे. तर अशाप्रमाणे मी अकराही मोदकाला मी लावून घेतलेला आहे अष्टगंध. अशाप्रमाणे मी अकरा मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याकडे मी पिवळी पट्टी घेतलेली आहे. तुम्ही लाल पट्टीसुद्धा वापरू शकता, फ्रेंडशिप बँडसुद्धा वापरू शकता, तुम्ही काहीसुद्धा वापरून त्या त्याचा हा माळ तयार करू शकता. तर आता मी इथे काय करणार आहे, याचा मध्य काढून घेऊन इथे असं थोडासा तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी इथे तुम्ही स्टॅपलरसुद्धा मारू शकता किंवा सुई धाग्याने एक दोन टाके त्याला घेऊ शकता. तर मी ह्याला सुई धा धाग्याने एक दोन टाके घेतलेले आहेत. तुम्ही स्टॅपलर मारलं तर अधिकच चांगलं होईल की काम तुमचं झटपट होऊन जाईल आणि अगदी दहाच मिनिटात तुम्हाला हा मोदक तयार होणार आहे. जर तुमच्याकडे रेडीमेड जरी वाती असतील तर अगदी पाचच मिनिटात तुमचा मोदक तयार होऊन जाईल. तर अशा पद्धतीने मी इथे टाका घालून घेणार आहे आणि त्याच्यावरती आपल्याला फेविकॉल लावून घ्यायचा आहे. प्रत्येक ठिकाणी व्यवस्थितरित्या आपल्याला सेम टू सेम मांडणी करून फेविकॉल लावून इथे मी घेतलेला आहे. असा फेविकॉल मांडून मी त्याच्यावरती टिपके लावून आपल्या अंदाजाने व्यवस्थित एकसारखं सामान यावं यासारखं मी त्याच्यावरती माळ ठेवून इथे फेविकॉलचे टिपके खाली देऊन थोडंसं सुकण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तर ही वस्त्रमाळ तुम्हाला कशी वाटली, तुमच्या गणपती बाप्पासाठी तुम्ही सुद्धा बनवणार आहात का, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. खूप छान वस्त्रमाळ आहे ही, तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि आपल्या गणपती बाप्पाची आणि आपल्या सणाची शोभा वाढवा. धन्यवाद.